बेळगाव पश्चिम भागातील शेतकऱ्यांनी सध्या मिरची लागवडीचा हंगाम जोरात सुरू केलाय. गणेशोत्सवानंतर पावसाचा जोर कमी झाल्यानंतर मिरची हे पीक शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. मिरचीचे उत्पादन हे शेतकऱ्यांना चांगले आर्थिक उत्पन्न देणारे ठरते, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या पिकासाठी विशेष आवड निर्माण झाली आहे. मिरची बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी पोहोचली की तिच्या दरावर आवकेनुसार परिणाम होतो. मिरचीचे पीक काढण्यासाठी मोठ्या खर्चाची आवश्यकता असली तरी एकदा पीक सजल्यावर ते चांगला नफा देणारे ठरते. त्यामुळे काही प्रयोगशील शेतकरी मिरचीचे पीक घेण्यासाठी धाडसाने पुढे येत आहेत.
या ठिकाणी पाहू शकताय की बेळगावच्या पश्चिम भागामध्ये मिरचीची ही मल्चिंगची पद्धत जी आहे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही आता 8-10 दिवसामध्ये सुरू झालेली आहे. या एक शेतकऱ्यानं हे जो प्लॉट पाहताय, 20 गुंठ्याचा प्लॉट आहे, यामध्ये साधारणतः प्राथमिक स्वरूपाचा जो खर्च केलेला आहे ते 3 ट्रेलर शेणखत, 15,000चं रासायनिक खत, त्याचबरोबर मल्चिंगसाठी एक 10,000 रुपये आणि रोपं जी आहेत एक 5531 या जातीची त्यांनी लावलेली आहेत ती एक 10,000 रुपये, असा एकूण मिळून 50,000 रुपयेचा प्राथमिक खर्च करण्यात आलेला आहे. थोडं महागडं हे आर्थिक उत्पन्न देणारं पीक आहे, पण प्राथमिक स्वरूपाचा जो खर्च आहे तो अधिक आहे आणि त्यामुळे ही रोपं जी तुम्ही पाहताय मल्चिंग, त्यामुळे याच्यामुळे तणनाशक जे कोणत्या रासायनिक जी खतं आहेत आणि शेणखतं याला जास्त लागतात आणि मल्चिंगमुळे इथं तण वगैरे येत नाही आणि त्यामुळं चांगल्या प्रकारचं एक उत्पादन घेण्यासाठी शेतकरी सातत्यानं मला वाटतं की या परिसरामध्ये हे पीक प्राधान्यानं बेळगावच्या पश्चिम भागाला घेतलं जातं. मग उजावचा कुद्रेमणीपर्यंतचा हा पट्टा असेल किंवा राकोस्कोपर्यंतचा पट्टा असेल, तर अशा पद्धतीचे प्लॉट या ठिकाणी तयार करण्यात शेतकरी व्यस्त आहेत.
या पिकावर आठवड्यातून एकदा कीटकनाशके फवारणी व अळवणी करावी लागते, जेणेकरून मिरचीला कीड लागू नये. शेतकऱ्यांनी मिरची लागवडीत अधिक लक्ष दिल्यामुळे मिरची उत्पादन क्षेत्रामध्ये पश्चिम बेळगाव भाग प्रगती करताना दिसत आहे. रवी पाटील, KMM Marathi, Chandgad.